अ, पनवेल महानगरपालिकेची निवडणूक येत्या काही दिवसात अ, जाहीर होण्याची शक्यता आहे. आरक्षण जाहीर झालेलं आहे. अ, तर नवीन पनवेलमध्ये शरदचंद्र पवार पक्षांचा अ, जो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे त्याबद्दल अ, आपला चेहरा आपला न नवीन पनवेल दिसून येतो, त्याबद्दल आपलं प रा- पक्षाचं काय धोरण आहे?
नवीन पनवेलमध्ये मी आनंद गुरुया भंडारी राष्ट्रवादीच्या पक्षात तेवीस वर्ष काम करतो आणि इकडे आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांच्या पक्षाला मानणारं भरपूर वर्ग म्हणजे माथाडी कामगार, वेल एज्युकेटेड आणि इतर समाजाचे आहे. त्या समाजातल्या माणसांचा काही प्रॉब्लेम असो, काही म्हणजे असल्यामुळे आम्ही त्या पक्षाकडून काम करताना केव्हा पण प्रशासनवरून त्यांच्या टचमध्ये काम करताना प्रशासनकडून जाऊन आम्ही काम करून घेतलेलं आहे. पण आम्ही केव्हा दाखवलं नाही की पक्षाकडून हे केलं आहे, आम्ही ते केलं आहे. इतर पक्षांनी बॅनर लावता पण आम्ही नाही केलं, कारण आम्ही साहेबांचा विचार, आदरणीय शरद पवार साहेबांचा विचार आणि आमचे जिल्हाध्यक्ष सतीश पाटील साहेबांचा पक्ष वाढवण्यासाठी आम्ही प्रयत्न करता करता आज इथपर्यंत आलो. या वार्डमध्ये काम करताना नागरिकांचा आग्रह खातीर त्यांचे विचार त्यांचे विचार म्हणजे की आपला पक्षाचा कोणतरी माणूस इथे उभा राहावा. का पंधरा वर्षापासून एक पण राष्ट्रवादी काँग्रेस असो शिवसेना तिकीट न दिल्यामुळे नवीन चेहरा म्हणून राष्ट्रवादीचे शरदचंद्र पवार साहेबांनी मी इच्छुक आहे.
नवीन पनवेलमध्ये अ, अशा कोणत्या समस्या अद्याप प्रलंबित आहेत?
नवीन पनवेलमध्ये समस्या भरपूर आहे. समस्याचा अगर चिठ्ठी काढली तो या पाच वर्ष त्यांनी काही केलं नाही. पहिली समस्या आहे रोड, दुसरी समस्या आहे पाणी, तिसरी समस्या आहे टॅक्स और चौथी समस्या है लाईट. जब भी जाओ तभी भी जाओ, केव्हा पण जाओ, लाईट जात असते, पण शंभर टक्के लाईट बिल वसूल करायला एम एस सी बी येतात. तसंच पाणीची बी समस्या आहे. मग ह्या सगळ्या समस्येसाठी निवारण करण्यासाठी आम्ही प्रशासनकडे वारंवार पत्रव्यवहार करत आहे.
निवडणुकीच्या दृष्टीने आपलं सध्या काय पाऊल आहे?
निवडणुकीच्या दृष्टीने आमचं एक आहे की ह्या इकडे समस्या पहिला जे झाले नाही आहे, दोन हजार सोळामध्ये या सरकारने टॅक्स माफ करता म्हणून जाहीर केलं ते आमचे आमदार साहेबांनी, पण ह्या समस्या अजूनपर्यंत टॅक्स माफ नाही झाला. पण इकडचे रहिवाशींचा आम्ही काम करताना करताना नवीन चेहरा म्हणून महाविकास आघाडीमध्ये मी इच्छुक आहे म्हणून ते माझ्याकडे येतात की आता नवीन चेहरा म्हणून तुम्ही उभा राहा, आम्ही तुमच्या पाठीशी आहे. तसंच महाविकास आघाडीने अगर मला
संधी
इच्छुक किंवा संधी दिली, मी उभा राहायची तयार आहे. तसंच आमचे सतीश पाटील साहेब जिल्हाध्यक्षांनी पक्षाकडून तिकीट दिलं तर मी संधीचा सोना करेन.
संधीचं सोनं करू.